अधिकाधिक महिलांना लाभ देण्यासाठी निकष शिथिल करण्यात आले. लाभार्थी महिलांना 1 जुलैपासून दरमहा 1500 रुपये मिळणार. अधिवास प्रमाणपत्र नसल्यासही योजनेचा लाभ मिळणार आहे. 15 वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखल्यापैकी एक प्रमाणपत्र यासाठी आवश्यक असणार आहे. 5 एकरपेक्षा जास्त शेती असल्यासही लाभ मिळणार आहे. 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना हा लाभ मिळणार आहे. पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नसणार आहे. तर कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे.